सीमेवरती प्राणाची आहुती देणारे जवान ज्या गावातले आहेत, हे आहे Wagdarwadi गाव आहे. या गावाचा रस्ता जो आहे चार ते पाच किलोमीटर माळा कोळी ते Wagdarwadi या गावाला येण्यासाठी रस्ताच नाही. त्यासाठी या ग्रामस्थांनी मागच्या महिन्यामध्ये बारा दिवसाचं उपोषण केलं, तरी सुद्धा प्रशासनाने यांची दखल घेतलेली नाही. त्यानंतर आता हे ग्रामस्थ जे आहेत चितेवर बसून त्यांचं उपोषण सुरू आहे. दादा, काय सांगाल, तुम्ही चितेवर बसून उपोषण करताय?
मी प्रशासनाला निवेदन निवेदन देऊन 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 असा परेशान झालो की आता मला शेवटचा पर्याय मी हाच निवडला. यावेळी याच्या अगोदर पण मी आमरण उपोषण केलं, त्याला मला शासनाने प्रशासनाने पंधरा दिवसाचा अवधी दिला होता, पण मी एक महिन्याच्या नंतर त्यांना पुन्हा तसेच निवेदन देऊन मी स्वतःची चिता स्वतः रचून आज मी सातव्या दिवशी चिता पेटवून घेणार आहे. आणि इथून पुढे आमच्या गावचा गावकऱ्याच्या वतीनं मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो प्रशासनाला की आमचा इथून विधानसभेवर बहिष्कार आहे.
नक्कीच सहा दिवसाच्या आत जर या गावचा रस्ता झाला नाही, या गावच्या रस्त्याची अ, अ, जे आहे अ, मान्यता मिळत नाही किंवा रस्त्यासंदर्भात कुठलाही शासन निर्णय होत नाही, तोपर्यंत हे या ठिकाणी उठणार नाहीत आणि स्वतःची चिता पेटवून घेणार आहेत. आपल्यासोबत दुसरे सहकारी आहेत. दादा, तुम्ही सुद्धा अ, चितेवर बसलाय, काय सांगाल?
आम्ही चितेवर बसलोत म्हणजे आम्ही शासनाला निवेदन देऊन थकलोत आणि त्या ठिकाणी मागं अन्नत्यागाचं चा चौदा दिवस उपोषण केलं. त्यानंतर आणखीन आम्हाला पर्यायी मार्ग म्हणून आणखीन उपोषणाला बसावं लागलं आणि उपोषणाला बसल्याच्या नंतर या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन बसलेले आहोत. आमचा पंचवीस तारखेपासून येणाऱ्या सात दिवसामध्ये विचार जर नाही केला तर आम्ही या ठिकाणी खरोखर चित्ता पेटून आम्ही अग्न देही देहत्याग करणार आहोत, अशी आमची विनंती आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा इलेक्शन म्हणजे बहिष्कार राहणार आहे आमचं, हे ठाम आहे.
नक्कीच येत्या काळामध्ये जर यांची मागणी पूर्ण नाही झाली तर या चितेवरती ते पेटून घेण्याचा त्यांनी इशारा दिलेला आहे. यावरती प्रशासन आता नक्की काय कारवाई करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कमलाकर बिरादार, lokshahi Marathi, Nanded.